नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
नेवरी तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना झाल्याबाबतची सखोल चौकशी व्हावी म्हणून अण्णाभाऊ साठे प्रेमींच्या वतीने तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नेवरी ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यासाठी अण्णाभाऊ साठे प्रेमींनी एक एक पवित्र प्रतिमा भेट दिली होती. ती आज रोजी कार्यालयातील महापुरुषांच्या प्रतिमेच्या शेजारी आढळून आली नाही. सदर प्रतिमेची विचारणा केली असता सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. सदर प्रतिमा ठिक्यामध्ये आढळून आल्याने अण्णाभाऊ साठे प्रेमींकडून माहिती देण्यात आली. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी अण्णाभाऊ साठे प्रेमींनी कडेगाव तहसील व पोलीस ठाण्यात निवेदन दिले. यावेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सयाजी सकट, मनोहर सकट, शुभम सकट, लखन सकट, अभिजित सकट, संभाजी वायदंडे, उत्तम सकट, आकाश वाघमारे आदी उपस्थित होते. Ramesh Jadhav, Seven Star News, Vita.